दिसतोय ना मस्त भात? मग चला तर आज बनवूया. मस्त हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये मस्त मटार आणि गाजर छान फ्रेश फ्रेश भेटतं, त्यामुळे म्हटलं आज मस्त सिंपल पद्धतीनं छान मटार आणि गाजरचा राईस बनवूया. इथं मी एक वाटी इथं बासमती तांदूळ घेतलेले आहेत, जे लांबडे असतात ते, जे पुलावसाठी असतात. धुवून त्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं तांदळामध्ये, म्हणजे चांगले भिजतील. इथं मी कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये जे सगळे खडे मसाले, मिरे, लवंग, तमालपत्री, मोठी जंगली वेलची, छोटी वेलची असं घातलेलं आहे. आणि त्याच तेलामध्ये इथे मी जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. आणि छान मस्त ते जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. मस्त फोडणीमध्ये छान तडतडून द्यायचा कढीपत्ता. त्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा स्लाइस चिरून घेतलेला आहे बारीक, तो घातलेला आहे. आणि त्यामध्ये ग्रीन मिरचीचे तुकडे घातलेले आहे 2-3, तुम्ही कमी जास्त करू शकता. हे काही जास्त तिखट नाही म्हणून मी 3 घातलेले आहे. छान परतून घ्यायचा कांदा, जास्त पण लालसर होईपर्यंत परतायचा नाही, थोडासा लालसर होईपर्यंत छान मस्त मंद आचेवर छान परतून घ्यायचा आहे इथं कांदा. आता इथे बऱ्यापैकी कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये मी एक मोठा अर्धा टोमॅटो स्लाइस करून घातलेला आहे. इथं मोठे मोठे स्लाइस केलेले आहेत. आणि त्यामध्येच मी इथं ठेचून घेतलेली आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. रेडीमेड पेस्ट इथं नाही वापरली, रेडीमेड पेस्टचा छान असा वास नाही येत म्हणून मी इथं ताजी ताजी बनवूनच घातलेली आहे. आणि ती छान आलं लसूण पेस्ट परतल्यानंतर यामध्ये मी अर्धा छोटा चमचा हिंग टाकलेला आहे. त्यामध्येच मस्त अर्धी वाटी गाजर आणि अर्धी वाटी मटार घेतलेले आहेत, ते मस्त छान त्यामध्येच घातलेले आहेत. आणि ते सगळे मस्त 2 ते 3 मिनटं छान दोन्ही पण ना परतून घ्यायचं थोडंसं. आता इथं 2 ते 3 मिनटं मटार आणि गाजर परतल्यानंतर त्यामध्ये धने जिरे पूड आणि जो बिर्याणी मसाला आहे त्याचे मी 2 चमचे इथं मसाला वापरलेला आहे. बाकी मी इथं कोणताच मसाला वापरला नाही, कारण मला साधी सिंपल पद्धतीचा पुलाव पाहिजे, त्यामुळे चव छान लागते त्याच्यामुळे. आणि इथं आपण भिजत घातले, धुवून भिजून ठेवलेला ना तांदूळ घातलेला आहे मी इथं. आणि तो पण मस्त 2 ते 3 मिनटं छान मस्त परतून घ्यायचा आहे. सगळे मटार आणि गाजरमध्ये छान मसाले एकजीव झाले पाहिजेत.
छान असं सगळं मिक्स केल्यानंतर इथे मी अर्धा तास तांदूळ भिजत घातलेला, त्यामुळे मी इथे 1 वाटी तांदळासाठी इथं फक्त 1.5 वाटी पाणी वापरणार आहे. तुम्ही जर 10-15 मिनटं जर तांदूळ भिजत ठेवलेला असेल तर त्यासाठी तुम्ही 2 वाटी पाणी वापरू शकता, त्यामुळे भात असा छान मोकळा होतो. आता यामध्ये आपण ना चवीनुसार इथं मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि एक मस्त एक चमचाभर ना तूप घालायचं आहे, साजूक तूप आपल्याला, आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता, आता दिसते ना मस्त. आणि याला आता आपण ना फक्त 2 शिट्टी काढून घ्यायची आहेत मस्त कुकरला. आता कुकरमधली सगळी वाफ गेल्यानंतर आपण झाकण उघडणार आहोत. बघू शकताय तुम्ही मस्त असा आपला पुलाव मस्त तयार झालेला आहे. इथे बघू शकताय आपला प्रत्येक भाताची ना पूर्ण शीत अशी मोकळी झालेली आहे. पूर्ण छान मस्त असा मोकळा राईस पुलाव बनलेला आहे आपला आणि खाली अजिबात लागलेला नाही, किती मस्त झालेला आहे बघू शकताय तुम्ही. तुम्ही पण अशा पद्धतीने मस्त पुलाव करून बघा, खूप छान छान बनतो, लहान मुलं पण आवडीनं खातात. इथं बघू शकताय पूर्ण छान असा शिजलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.